नमस्कार मित्रांनो, हरिश्चंद्र गडावरती आलो आहे. हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर थोडं काय अंतर आपण ज्यावेळेस पायी चालतो आणि चालून झाल्यानंतर शरीरामध्ये प्रचंड गरमी निर्माण होते आणि पाण्याचा जर कुंड दिसला, साहजिक आहे नकळत आपण त्याच्यामध्ये उडी मारतो आणि पोहण्याचा प्रयत्न करतो.
कुठं नाही गेली.
काही वेळापूर्वी, साधारण दहा ते पंधरा मिनिटापूर्वी एक मुलगा पोहण्यासाठी आला होता. डोक्यातील टोपी पडली आणि पाण्याच्या प्रवाहानं खाली वाहून. आता टोपी पडली, साहजिक आहे, टोपी सापडत नव्हती. टोपी शोधायला गेला, टोपी त्या खाली खाली दिसते ना, खाली दरीमध्ये दिसली त्याला. तो टोपी आणायला गेला आणि घसरून अक्षरशः पडला. एका टोपी पायी त्याचा आठ बाराचा फोटो घरामध्ये फ्रेम करून अडकवायला लागला असता. तर असं जर काय होत असेल, एखादी वस्तू एखादी टोपी जात असेल दुकानामध्ये खाली गेल्यानंतर आपण टोपी नवीन खरेदी करू शकतो. पण अशी रिस्क घेणं म्हणजे जीवावरती बेतणं आणि तुमच्या बरोबर आलेल्या लोकांना साहजिकच नकळत तुमच्यामुळं त्रास होणं. असं काय होत असेल, असं काय घडत असेल ते अवश्य तुम्ही टाळावं. हरिश्चंद्रगड जो आहे तो खूप अवघड मधला ट्रॅक समजला जातो. पण जर तुम्ही मेंटॅलिटी जर चांगला ट्रॅकर्स असेल आणि चांगल्या ग्रुपवर गेला असेल, काळजी घेणारा, तर नक्कीच साहजिक येते ते तुमची काळजी घेतील आणि डिसिप्लिन ते फॉलो करा, तर तुम्ही सक्सेस आहे या गड किल्ल्यांवरती. चला तर मग आमच्या बरोबर.
ओके.
नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure, बारामती ते केदारनाथ नुकताच पायी प्रवास पूर्ण करून आलेलो आहे. आज आलेलो मी हरिश्चंद्र गडावरती. मित्रांनो, अनेक वेळेस आपण हरिश्चंद्र गडावरती त्या ठिकाणी असणाऱ्या हरिश्चंद्रेश्वराचं आपण दर्शन घेण्यासाठी किंवा केदारेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आपण गडावरती येतो. पण मुख्य गडावरती तुम्ही ज्यावेळेस येता ह्या गडाला तसे तर दोन मार्ग आहेत, जो की अनेक लोकांना माहिती नाही. या ठिकाणी नागेश्वराचं मंदिर आहे. दगडामध्ये नाग आणि पिंडीचं एक शिल्प कोरलेलं आहे, ते कित्येक वर्षापूर्वीपासून या ठिकाणी आहे. आणि दुसरं या ठिकाणी त्रिशूळ आणि डमरू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. अनेक जण तुम्ही ज्या अनेक वेळेस गडावरती येता, त्या ठिकाणी असणाऱ्या केदारेश्वराचं दर्शन घेता आणि शंभोशंकर महादेवाचं देखील दर्शन घेऊन तुम्ही कोकणकडा पाहण्यासाठी जाता किंवा गणपतीचं एक मंदिर आहे दगडामध्ये कोरलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही दर्शन घेता. पण मित्रांनो, हे मंदिर, हे जे की नागेश्वराचं मंदिर आहे, या ठिकाणी ओम आहे, पिंड आहे आणि या ठिकाणी नागदेवता आहे आणि इथं लिहिलेलं आहे नागेश्वर.
तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉग कसा वाटला? हे मंदिर आजपर्यंत तुम्हाला माहिती होतं का? नसेल माहिती तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, तुम्ही या ठिकाणी येताय का? आणि जर तुम्ही या ठिकाणी असणाऱ्या शंभूशंकर महादेवाचं दर्शन घेतलंच असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा हे कोणत्या दिशेला आहे. बोला हर हर महादेव, नागेश्वर की जय. देशासाठी जगायचं रे, देशासाठी जगायचं रे, देशासाठी जगायचं रे, शिवान संगावा धाडलाय रे, शिवान संगावा धाडलाय रे, वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे, वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. अस्तिकदम, अस्तिकदम, अस्तिकदम. महाराज गणपती गजपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वैशिणित न्यायलंकार मंडित शस्त्र शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवत्तम स्वर्ण सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवपुत्र सह्याद्रिरत्न स्वराज्याचा ठाण्यावा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, भारत माता की जय, भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, आपण हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर आजचं वातावरण आणि ह्या ठिकाणी पडलेले दुकान, पावसाची रिमझिम, काय मस्त वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये तुम्ही येताय पण काळजी घेत चला. तुमच्याकडे रेनकोट असला पाहिजे पावसाळी, किंवा एक ट्रॅकसूट असला पाहिजे पावसाळी. आता या ठिकाणी जर तुम्ही नवीन असाल, आयुष्यभर सांगतो परत तुमच्या जिंदगीत तुम्ही गडकिल्ले करणारच नाही असं वातावरण. त्याच्याकडे चेहरा दाखव, कसं आहे वातावरण?
बघतो य.
आणि नवीन असेल माणूस तर परत येईल का? आहे का? हे खरं बोलतोय तो, तो आपल्या बरं नाहीये, तो पण गडकिल्ला ट्रॅकिंग करायला. गाव कुठलं आहे?
संभाजीनगर, संभाजीनगरचे मित्र आहेत हे. म्हणजे हे सांगतोय मी. आता तुम्ही म्हणत असाल तू जर्किंग नाही घातला. मित्रांनो, मी बर्फात राहणारा पोरगा आहे. ज्यावेळेस केदारनाथला गेलो होतो त्यावेळेस त्या वातावरणामध्ये सूट झालेलो आहे. चाललोय इतका, गडकिल्ले फिरलो इतके, त्यामुळं बॉडी सध्या तरी ठीक आहे. आणि दुसरं गोष्ट की मी नेहमी सांगत असतो, व्यसनापासून लांब राहा, तेच तुम्हाला जादा ताकद देईल. आणि हे असणारी आहे ना, ही एक हरिश्चंद्र राजाची समाधी असं बोललं जातं आणि त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि चला आता आपल्याला मंदिराच्या दिशेने जाऊया.
हरिश्चंद्र राजाची समाधी का?
हा. तर फायनल मित्रांनो, आपण हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर जे की काही लेण्या आपल्याला पाहायला भेटतात, काही डोंगरामध्ये कोरलेली गुफा आपल्याला पाहायला भेटते. ठीक आहे, साहजिकच अनेक ठिकाणी आपल्याला ते गुफा असेल किंवा लेण्या आपल्याला पाहायला भेटतात अनेक ठिकाणी. पण या ठिकाणी हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर काही गुफेंमध्ये राहण्याची सोय त्या काळी असावी असं ऐकण्यात आलं होतं. साधारण हे दोन अडीच तीन हजार वर्षापूर्वीचे आहेत असं मला वाचण्यात आलं होतं. पण या ठिकाणी सिद्धिविनायक गणपती, गणेशाची मूर्ती संपूर्ण जर पाहिली, साधारण हाईट बरोबर एकही इंच न कमी सात फूट आहे. यातून टेप घेऊन या, विश्वास नसेल तर. सात फुटाची गणेशाची मूर्ती या ठिकाणी आहे आणि आज या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. नक्कीच साहजिकच आहे, तुम्हीही अनेक वेळेस हरिश्चंद्रगडावरती आला असेल. आकर्षण काय आहे हरिश्चंद्रगडावर? महादेवाची पिंड, चार खांब त्यातले तीन तुटल्यात आणि एक आत्ता कलियुग चालू आहे. हेच ना, गडावरती आल्यानंतर जसं नागेश्वराचं तुम्ही मागील भागामध्ये पाहिलं, त्या ठिकाणी एक नाग असेल सर्परूपी किंवा पिंड असेल, त्रिशूळ डमरू असेल, असंच काहीसं या ठिकाणी देखील गणेशाची मूर्ती संपूर्ण दगडामध्ये कोरलेली आहे. संपूर्ण अख्खा एक डोंगर आहे, डोंगरामध्ये गुफा आहे आणि गुफेमध्ये संपूर्ण दगडातच कोरून गणेशाची मूर्ती पाहिलेली आहे. तुम्ही कधी आला नसेल तर या ठिकाणी या, विचारा हमखास, माहिती घ्या आणि या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते जवळून पाहायला भेटतात. तुम्ही ह्याच्या अगोदर आलाय का कधी? म्हणजे पहिल्यांदा वेगळं काहीतरी बघायला भेटलं. शंभर टक्के ह्या सगळ्यांना वेगळं काय बघायला भेटेल आणि तुम्हालाही नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटलं असेल. काय म्हणताय, येत आहे? कॉन्टॅक्ट नंबर देऊ, डिस्क्रिप्शन लाईनमध्ये दिलेला आहे. हे गणेशाचं दर्शन आपण सगळ्यांनी पहिल्यांदा घेऊया. ओम शिव शंभो शंकर पार्वती हर हर महादेव गणपती बाप्पा मंगलमूर्ती हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शंभूराजे की जय. तर असं एकंदरीत फायनल मित्रांनो आपला पुढचा आणि आपण चाललेलो आहे कोकण कड्यावरती. तर चला मग आमच्या बरोबर.
डोक्यात नाही काय, बस जायचं किल्ले एवढं डोक्यात. बाई आडवं तर घेच, एक नंबर पुरींचा व्हिडिओ आला पाहिजे. हे बनवताना फक्त शिंगटीसाठी. उभा घे, उभा घे, उभा.
थांब, मी फ्लॅश लावतो माझा पण.
तू तुझ्या स्पेस संपलाय ना?
कोणवाळा इधर खाली गेला.
म्हणजे तर त्यांनी आताच म्हणून दाखवलं ना. म्हणजे त्यांचं म्हणणं असं की आपण असं म्हणू.
उभा काढल्या.
सावकाश सावकाश.
चल रे.
मी तुम्हाला सांगते, तुम्ही चौकात चाला, मी बरोबर.
कुठं? इकडून ये, चला.
तिकडून हाय का बघा, नाही तर तिकडून का कुठं.
ए यार लका.
अहो, इकडूनच आहे.
तुम्हाला रोडने आणतोय ना मी. ह्यांना घे, सगळ्यांना घे. ए, चला.
तिकडूनच नाही, ते म्हणतात तिकडून. ते म्हणले ना
तुमच्या आधी राव आम्ही दोन मिनिटात खाली आलोय मग.
असं आलं जरा.
बोला की.
इंडियात आलं.
या की पुढं. विषय नाही, चालूच आहे बघा.
हे का काढा.
किती जाऊ एवढ्या दगडावरून उड्या मारल्या आम्ही डोक्या एवढी असू. मग दगडावणी बरं आहे तुमच्यापेक्षा चला.
असं आलं जरा.
तर त्यांचा काढतात.
या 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 तुमचं पाहिजे ना, या की.
आमचं घे, आम दोघे आम दोघे.
हा बस का, हा निघला तुम्ही.
बाय बाय.
हा या तुम्ही बाय.
चला, Bye bye.
Hi guys.
हो थांबा की इथं. कसलं माझी फोटो बिटो काढू दोन चार.
फोटो आता आपल्याला व्हिडिओ तिथं उशीर होईल नाही का?
किती किती
काय जबरदस्त व्ह्यू आहे. भूक लागली पाहिजे त्यासाठी तर आपण पळतो एवढं. भात खायचंय, <laughs> राईस येणारच का
चिकन बिर्याणी खायची.
भेटली थाय
काय एखाद्या कोंबडी कोंबडी आणायची
आणते ना आपल्याला
आणल्यावर खायचं रे म्हणायचं आता तरी.
पैसे घेऊन ती. सर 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 थांबा थांबा की उद्या त्यांना.
बस कर ब्लॉक, नाही तर स्पेस डिलीट करायला आपल्याला टाइम नाही भेटणार.
तुमचे फॅन फॉलोवर,
नमस्कार,
like share and follow,
कुठला बघितला?
like share and follow.
Follow comment
<laughs>
comment comment.
कोणती व्हिडिओ माहिती का? आजींना घेऊन तुम्ही गाड्यावर गेले होते कोणत्या तरी?
आई साहेब होत्या, आई साहेब होत्या.
आई आई बरोबर ना?
मल्हारगड, मल्हारगड.
मल्हारगड. पाऊस आला होता बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही कुठला?
जुन्नर किल्ले शिवनेरी. तुम्ही तुम्ही कुठले?
सासवड.
सासवड बारामती.
सासवड.
ए बारा होते सांगा.
हा, बारामतीचं आहे.
सासवड.
हा, तुम्ही तुम्ही असं
ए पवारांच्या वाकड्यात आहे मी. पवारांच्या वाकड्यात आहे आम्ही. आज काकांच्या घरी झोपवलं.
कधी ना कधी निघतानाच मागे तेव्हा भूक लागल्यावर खाता येणार ना.
काहीतरी
ते थोडा वेळ आहे. मोठं उड्या टाकतात ते त्याच्या पद्धतीने चालत राहते.
फर्स्ट सेकंड थर्ड बरोबर क्रॉस. इथं ते भेटलाय आपल्याला, आपण आतमध्ये इथं आलो, तो पडला इथं ह्या, नंतर परत इथं आलो, कच्चा रोड भेटला आपल्याला इथं, इथं आपण आता इथं आहे समजा, इथं आपल्याला जायचं सरळ.
चला.
हे संपलं. लय हात मस्ती होती बॅग घ्यायची घे.
नाही यार.
आपण आठ जण आहे रे. एका दगडावर दोन माणसं आहेत. नाही नाही, एका दगडावर दोन दोन माणसं. जोडी जोडीने टाकले शिव्या. का दोनच जणांना चार दगडात शिव्या टाकल्यात काय माहिती आता. बाकीच्या असलं रोड घेतो नका टाकू. सूरज, सिनेमॅटिकला व्हिडिओ घे माझा पण. फिरून पुस थोडीशी. जयेशला पुस ना भाऊचा.
तर फायनल मित्रांनो, जिथं की आम्ही सुरुवात केली होती हरिश्चंद्रगडावरती जाण्यासाठी, या ठिकाणी पोहोचलेलो आम्ही. पण आम्ही एवढ्या वरनं आलोय ना, ह्या रोड संपूर्ण चुकलेला होता, धुकं एवढी होती, काहीच भेटलं नाही कोकणकडा. पण यार पुन्हा नव्याने सुरुवात करतोय ह्याच ठिकाणाहून केदारेश्वराचं दर्शन घेण्यासाठी वरती निघतोय.
इथं आलो, गोल गोल फिरून इथं आलो.
बोला हर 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 हर. चला. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. आपण आलेलो आहे फायनल हरिश्चंद्रगडावरती. शंभोशंकर महादेवाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आमची संपूर्ण टीम रस्ता चुकली होती कोकणकडा शोधत शोधत कुठं उतरलो त्या खाली, परत वर खालनं वर आलोय. शेवटी ठरवलं होतं आमच्या सर्वांनी, काय ठरवलेलं, तो आता वर जाणार नाही. त्या शंभोशंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण संपूर्ण आमची टीम या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे. ज्यादा वेळ न घालवता शंभोशंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आतमध्ये चाललोय. एक मिनिट.
हा, लय घाण चुकलो. तिकडे गेलो.
आयुष्यात पहिल्यांदा एक किल्ला दोनदा चढलो असं.
हो बघ हो बघ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. आपण आलोय आता फायनल हरिश्चंद्रगडावरती. हरिश्चंद्रगडावरती आल्यानंतर प्रामुख्यानं ज्या मंदिराची सर्वांना आतुरता असते, शिवशंभो शंकर महादेव केदारेश्वराचं असणारं मंदिर या ठिकाणी पाठीमागं जर पाहिलं ना तर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. खरं तर असं आख्यायिका काय याची तर चार खांबे आहेत. कुठले कुठले माहिती आहे अजून?
एक सतयुग, द्वारकायुग आणि
आणि कुठलं बरं, नंतर सांगतो तुम्हाला. आणि त्यातले तीन खांब तुटलेले आहेत, एक खांब आहे असं बोललं जातं नष्ट होणार आहे असं देखील आहे एक त्याच्याबद्दलची एक कथा.
एक खांब तुटला की पृथ्वी नष्ट होणार आहे.
आता त्या शंभूशंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी मी चाललो.
त्यात काय आहे खाली? फरशी आहे, फरशी आहे.
दगडे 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 होते ना, दगडे असणार आहे फर्स्ट.
कसली दगडी आहे?
नमः शिवाय शंभो शंकर
दरे.
आम्ही
पार्वती हर हर महादेव शंभो शंकर
काय झालं?
चला एवढं सगळं केलं.
पार्वती हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जा की, उतर की. जा जा चालत.
तर फायनल मित्रांनो, आपण हरिश्चंद्र गडावरती सकाळी या प्रवासाला आपण सुरुवात केली होती. खरं तर रात्रीचा प्रवास पूर्ण करून सकाळी गडाच्या पायथ्याशी आलो आणि हरिश्चंद्रगड आणि त्याची मुख्य कमानी दिसते ना, याच कमानीपासून आमच्या प्रवासाला सुरुवात झाली होती. सकाळी साधारण साडेसात आठ आठ तर वाजलेच नक्कीच असतील. आठ वाजता प्रवास सुरू केला. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं आमच्या बरोबर काय झालं, कशामुळं झालं, कोणामुळं झालं, हे सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं. पण आता ठीक आहे, पण सगळ्यांनी एकदम आनंदात हा ट्रॅक पूर्ण करून सुरक्षितरित्या कुणालाही कुठलीही जखम म्हणा, व्याधी म्हणा, दुखणं म्हणा, काहीच वाटत नाहीये. फक्त त्यांचे चेहरे बघा जवळून, हे असे चेहरे झाल्यात. आता तुम्ही समजून जा की एक किल्ला दोन वेळा चढायची जर पाळी आली असेल आणि हरिश्चंद्रगड सारखा किल्ला जर दोन दोन वेळा एकदाच मॅगीवरती जर पूर्ण करत असतील तर किती स्टॅमिना लागत असेल. पण या ह्यांनी यार केलात, भारी वाटलं ह्यांच्याबरोबर आज या गड किल्ल्यांवरती येऊन. मग काय, तुम्ही पण येताय आमच्याबरोबर येणाऱ्या नेक्स्ट ट्रिपमध्ये. चला बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भवानी, जय भवानी, भारत माता की, भारत माता की. काळोबाच्या नावानं.